कागद आणि इथंच तयार करून सह्या घ्या पटापट.
बडबड करणे एक लेखी अर्ज करा फक्त.
आणा तुम्ही ऐका.
हे इथं इथं उभे राहा, हे पाण्यात पाणी दाखवा, नळाचं येणं येणं.
नाही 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 सबलच येऊ राहिलं. ते पाणी राहू देऊ काय असं टाकवाले त्याला प्यायला लावू ना
त्याचंही घेऊन गेला अशोकराव, त्यालाही बोलावलं. पाईपलाईन फुटली म्हणे. या हो इकडे बोला दोन मिनिट.
त्या दिवशी कसं ते पाईपलाईनच बदलली असती, त्यासाठी ते आले होते. बंद द्यायला म्हणत होतो, ते तोळाचे होते तिकडचे आपले सगळे कनेक्शन.
त्यांना का गं?
आम्ही सह्या घेतो ते आपल्या इथं कम्युनिटी बसल्या इथं लाईव्ह मध्ये हे आपण अं, तक्रार म्हणलो ना.
मी रवींद्र इंगळे, मुक्काम गौरखेडा, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती येथील गौरखेडा गावातील वार्ड नंबर एकमधील रहिवासी असून आमच्या गावामध्ये जे अ, जल मिशन योजनेची योजना आलेली आहे आणि त्या अंतर्गत आमच्या गावामध्ये अ, पाईपलाईन निष्कृष्ट दर्जाची वापरण्यात आलेली आहे आणि ते काम निष्कृष्ट दर्जा झाल्यामुळे आमच्या दोन दिवसापासून आमच्या गावामध्ये जी लाईन सुरू झाली आणि त्या लाईनमध्ये अत्यंत गंदगीचं पाणी येत आहे आणि त्याचा आम्ही व्हिडिओसुद्धा काढलेला आहे. या ठिकाणी कोणी ग्रामपंचायतचे सदस्य किंवा अ, उपसरपंच, सरपंच या ठिकाणी गा- सचिव कोणी येऊन पाहत नाही आणि ठेकेदार त्यांच्या पद्धतीने काम करत आहे, परंतु ते गंदगीचं पाणी आमच्या गावामध्ये येत चालू आहे. याची शासनाने दखल घ्यावी, अन्यथा आम्ही पुढे कोणती कारवाई करू आम्ही तयार आहोत पूर्ण संपूर्ण गाववाले. ठीक.